Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार. दारूभट्टी तसेच गांजा प्रकरणी पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून छापेमारी करण्यात आली आहे. यात चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये काळूस येथे सुरू असलेल्या दारूभट्टीवर गुन्हे शाखा युनिट तीननं छापा मारलाय. गुन्हे शाखेच्या युनिट पाचनं शिरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पवना नदीच्या काठावर सुरू असलेल्या दारूभट्टीवर छापा मारलाय. तर अंमली पदार्थ विरोधी पथकानं वाकड पोलीस ठाण्याच्या हद्दीतून सुमारे दीड किलो गांजा जप्त केलाय. काळूस येथील कारवाई प्रकरणी गुन्हे शाखा युनिट तीन मधील पोलीस अंमलदार राजकुमार हणमंते यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पृथ्वीराज उत्तरसिंग राठोड याच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राठोड याने काळूस गावात भाम नदीच्या काठावर गावठी दारू तयार करण्यासाठी भट्टी लावली. याबाबत माहिती मिळाली असता गुन्हे शाखा युनिट तीननं दारूभट्टीवर छापा मारून कारवाई केली आहे. आठ हजार लिटर गावठी दारू तयार करण्यासाठी राठोड याने कच्चं रसायन वापरून भट्टी लावली होती. पोलिसांनी चार लाख रुपयांचा मुद्देमाल नष्ट केलाय. पवना नदीच्या काठावर केलेल्या कारवाईमध्ये गुन्हे शाखा युनिट पाचचे पोलीस अंमलदार राजकुमार इघारे यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार एका महिलेच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.